लाविल्या वाटा. मनाने काही करायचं नाही. म्हणून हे मज मिळते वेळे तया क्रमयोग्य, क्रमाने आला असल्यामुळे फळ प्राप्त होतं बरं का. जो क्रमाने जातो त्याला लवकर फळ प्राप्त होतो आणि जो शॉर्टकटने जाण्याचा प्रयत्न करतो त्याला फळ मिळत नाही. एकदमच मला हे पाहिजे म्हणतो, ब्रह्म व्हायचंय म्हणतो, त्याला ब्रह्मज्ञान शब्दज्ञान होईल त्याला, पण चित्त शुद्ध झालंच नसेल, चित्त स्थिर झालं नसेल तर त्याला फळ प्राप्त होत नाही. मग समस्तही निखळे मियाचे बरे, आणि मग त्याला फळ काय प्राप्त होतं म्हटले समस्तही निखळे मियाचे भरे, हे समस्तही श्री वासुदेव किंवा हे निखिल माझेची कोंदले,
तेची कल्पती तेची कल्पित प्रकृती पुरे तरी भूत वासवादी सरे स्वरूप निखिळ माझे.
स्वरूप उरे एकसरे निखिळ माझे. बर चला, तेची कल्प कल्पिती प्रकृती जे सरे, धूत भासो आदीची सरे, मग स्वरूप उरे एक सरे निखिळ माझे.
भूत वासवादी
बरं, आत बाहेर मियाची कोंदले,
निखिल माझे
जग निखिळ माझेची ओतले.
तैसे कर्म तया.
हा बरोबर बरोबर आहे ना. आत बाहेर मियाची कोंदले, जग निखिळ माझेची ओतले, असा त्याला अनुभव येतो. मज मग समस्तही निखळे, निखळे म्हणजे शुद्ध, मियाची भरे vitthal विस्तारला जनी. आणि त्या स्वरूपामध्ये मग वैराग्य विवेकेशी आटे बंध मोक्षेशी वृत्ती ते आवृत्तीशी किंवा अवृत्तीशी बुडोनी जाय. वैराग्य विवेकेशी, विवेकासहित वैराग्य त्या ठिकाणी आटून जातं, बंध आटून जातो, तत्सापेक्ष मोक्ष आटून जातो आणि वृत्तीसुद्धा अवृत्ती होऊन जाते किंवा वृत्तीची आवृत्तीसुद्धा आटून जाते असं करा. बुडवणी जाय, कुठं बुडवणी जाय? परमात्मा स्वरूपात हे सगळं काय होऊन जातं? शांत होऊन जातं. वैराग्याचे गाढिले अंगीत्राण होते भले, तेही नावे कढिले तेव्हाची करी. आता वैराग्याचं काम राहिलं नाही, त्याला सहज वैराग्य प्राप्त झालेलं आहे. त्यामुळं जे साधन वैराग्य होतं ते मात्र आता शिल्लक राहत नाही. आता साध्य वैराग्य त्याला प्राप्त झालं, सहज वैराग्य त्याला प्राप्त झालं, त्यामुळं वैराग्य त्याचं काम संपलं.
विवेकेशी, आणि विवेकाचं सुद्धा काम संपलं. विवेक कशाकरता करावा लागत होता? सार काय असार काय, पण आता सार असला इशे विचारता निरसले, प्रपंच सहज सांडवले, मग तत्वता तत्व उरले. आणि तत्वस्वरूप तो झाल्यानंतर आता विवेकाचं काय काम? ज्याच्याकरता विवेक करायचा आहे तो विवेक झाला पूर्ण. म्हणून ते ज्ञानोबारायांनी उदाहरण दिले, स्वामीचे संकटी सुभटू शूर जैसा. शूर जसा आपण मरतो आणि स्वामीला विजय प्राप्त करून देतो, तसा हा विवेक सुद्धा, विचार सुद्धा, विचार मागता पावली सरे,
तैशी जाणीव
जाणीव जेथ नाही, विचार मागवता पावली सरे, नरिगे रिगे तर्को आईने नेगे अंगी जयाच्या.
न रिगे.
म्हणून आता वैराग्य काय, विवेकेशी आटे, वैराग्य आटे, विवेक आटे, विवेकासहित वैराग्य आता आटून जातं. बंध गेला, मी देहा ही वृत्ती गेली, मोक्षही गेला. आता सर्वात्मकपण माझे हिरोनी नेतो कोण, मनी भक्तीची आवड. आता मुक्त कासया म्हणावे, बंधनची नाही ठावे. बंधाच्या सापेक्ष मोक्षाची कल्पना आहे. बंधन मोक्ष प्राप्त झाल्यानंतर आता बंध गेला आणि मोक्षही गेला आणि वृत्तीसुद्धा आता वृत्ती हे निवृत्ती झाली. जनन इथे तो परमात्मा स्वरूप झाला, तो भगवत स्वरूप झाला. वृत्ती त्या ठिकाणी वृत्ती ते अवृत्तीशी किंवा आवृत्तीशी आवृत्तीशी बुडवणी जाय. आता आवृत्ती करावी लागत नाही. एकदा ब्रह्मस्वरूपता प्राप्त झाली, एकदा परमात्मा स्वरूपता प्राप्त झाली की त्याला आवृत्ती करायची गरज नाही बरं का. आवृत्ती कुठं करावी लागते? ध्यानात करावी लागते. आवृत्ती कुठं ला करावं लागते? अभ्यासात करावी लागते. परंतु परमात्म्याची प्राप्ती म्हणजे काय भावना नाही, काय अभ्यास नाही. प्रमाणाच्या द्वारे एकदा त्याला ज्ञान झालं, आता त्याला आवृत्तीची करायची गरज नाही. मी मनुष्य आहे, मी मनुष्य आहे अशी आपल्याला आवृत्ती करावी लागते का? मी मनुष्य आहे असा काय निश्चय आहे, म्हणून त्याला आवृत्ती करावी लागत नाही. कशा प्रकारे घेऊन यायला पण ते आणखीन थोडासा विचार आहे, त्याचा विचार आपण उद्याच्या प्रवचनात. उद्याही प्रवचन तीनच वाजता आहे. पुंडलिक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम vitthal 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 पुंडलिक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु जोग महाराज की जय. आता सप्ताहाचं प्रवचन आहे.